हा असं आहे ना. मग मी त्याला फोन लावा का मला जास्त पाणी चालू आहे ना भाऊ म्हणतं. मग जास्त पाणी चालू आहे, रद्द कर देत म्हणतं. तुम्हाला सांगते ना मग मी बंद करते. हा.
परत कॉल करा होता का तुम्ही? काय म्हणत?
नाही सांगेल.
या सर्वांनी थोडा वेळ गप्पा मारू. कोणी लाईक केलंय? मेसेज करा पटकन, मेसेज करा मेसेज.
दादा तरी फोन लावली बॅलन्स नाही ना. बॅलन्स टाकली होती ना.
या सर्वांनी थोडा वेळ लाईव्हला. आज मी जात आहे मुंबईला. गुड मॉर्निंग कविता ताई, कुठे चाललात? अहो माझ्या भावाकडे जाते मी. माझ्या भावाने बोलवलं मला. तो मला म्हणतोय ताई मी खूप एकटा पडलोय, आज त्याला माझी खूप गरज आहे ताई, म्हणून चाललीये मी. नमस्कार ताई, गुड मॉर्निंग सर्वांना. आल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद सर्वांचं.
अहो ताई, काही वर्ष आई वडील वारल्यापासून मी भावाकडे जाणं जरा कमी केलं होतं. कारण कसं आहे माहिती आहे का, सतत सतत जाणं पण ना, आई वडील गेल्याच्या नंतर जाणं पण चुकीचं आहे. कारण नंदांचं नाव असं पण खराबच आहे. चांगली जरी असली तर ती सर्वात वाईट. आणि माझे सर माझा जो स्वभाव आहे ना ताई, रेखाताई, माझा स्वभाव इतका शांत स्वभाव आहे ना, मी कधी कोणाला त्रास देत नाही. अहो माझा भाऊ पहिल्यांदा मला कॉलवर बोलतोय की ताई मी एकटा पडलोय असं वाटतंय मला. मला इतकं वाईट वाटलं. त्याला म्हटलं ते तुझा गैरसमज आहे की आम्ही येणं जाणं कमी केलं. का कमी केलं? तुझ्या संसारासाठी, की तुझ्या संसारामध्ये आमच्यामुळं काही प्रॉब्लेम ये येता कामा नये म्हणून आम्ही कमी केलं. पण त्याचा अर्थ हा नाही की आम्ही तुला सोडलं.
मग आई बी सोडी.
आणि आज मी पण जाते आणि लहान बहीण पण येणार आहे माझी. आम्ही दोघी बहिणी आहोत. आज त्याला गरज आहे, तो बोलवतोय तर आम्हाला जाणंच आहे. पण लोकांचा गैरसमज कसं झालाय माहितीये का? लोकांना काय वाटतं, याच्या बहिणी येत नाही जात नाही तर यांचं प्रेम नाही राहिलंय. पण असं नाहीये. माझ्या भावाला मी इतक्या लाडाने मोठं केलेलं आहे ना, तो दहा वर्षांनी माझ्यापेक्षा लहान आहे. माझ्या मांडीवर खेळून तो मोठा झालेला आहे. अशा भावाला मी कसं काय सोडेल? आणि माझं ना म्हणजे स्वभाव तर माझा सगळ्यात वेगळा स्वभाव आहे. मी माझ्या भावाला सोडूच शकत नाही. पण लोकांचा गैरसमज झालेला आहे की मी माझ्या भावाला सोडलं असं. आणि त्याने आज कॉल केला की त्याला गरज आहे, जाते मी. कारण माझ्या भावाला जर दुःख झालं तर त्याला कशामुळे दुःख आहे, त्याला काय प्रॉब्लेम आहे बघणं माझं काम आहे ना. लोक कसे दोन्ही साईडने बोलता. आता आम्ही जात नव्हतो तरी लोक बोलताय की तुझ्या बहिणी येत नाही जात नाही. पण कारण काय ते आम्हाला माहिती आहे ना. आम्ही विचार करायचो की भावाच्या संसारात प्रॉब्लेम नको म्हणून आम्ही जात नव्हतो. पण मग लोकांनी वेगळा अर्थ लावला. अहो हा ना, पण काही लोक ना त्याचा गैरअर्थ काढतात. आता मी जात नव्हती तर का जात नव्हती? नको बाई, आपल्या भाऊजाईला पण त्रास नको, भावाला पण त्रास नको. आपला भाऊ जर खुश आहे तर ठीक आहे ना. वर्षातून एकदा गेलं बस झालं. मी एकच दिवस जायचे उभ्या उभ्या. पण आज त्याला जर एकटं एकटं वाटतंय तर मग ते मला म्हणजे बरं नाही वाटलं. तो असं बोलला ना की मला खूप एकटं पडल्यासारखं. आणि सांगू रेखाताई, माझा भाऊ खरंच इतक्या मोठ्या मुंबईमध्ये तो एकटाच आहे. आम्हाला नातेवाईक पण नाहीये. आहेत नातेवाईक पण कोणी कोणाचं नसतं हो. कोणी कोणाचं नसतं.
हो ना, मी त्यांच्यापेक्षा माझी बहीण आणि भाऊ दोघंही माझ्या समोर त्यांचा जन्म झालेला आहे. मी तेव्हा दहा बारा वर्षाची होती आणि त्यांना मी घेऊन फिरली आहे, मी त्यांना खेळवलंय. अशा भावाला आणि बहिणीला मी कसं काय सोडणार? भले पुरी दुनिया माझ्या विरोधात झाली ना, मला त्रास झाला तरी चालेल, पण मी माझ्या भावाला बहिणीला कधीच सोडणार नाही.
काय तर मग सांगा ना ताई.
ये देखो ना मेरे पूरे.
हा.
हो ना, या आता मी बसमध्ये आहे ना, म्हणून मला कमेंट वगैरे म्हणजे माझे मागे पुढे होतील, समजून घ्या थोडं मला, कारण बस कशी उधळ, मागची सीट भेटलेली आहे मला, बस खूप उधळते आहे ना, मग ते कमेंट मला वाचायला थोडा प्रॉब्लेम येईल. पण लोक कसे आहे ना, दोन तोंडे असतात. पण माझं एकच मत आहे की ऐकायचं बोलत ना, ऐकावा मनाचं.
काय आणि चार वाजेपासून
या मग सर्वांनी मुंबई फिरायला. <laughs> फिरायला तर मी कुठे जाणार नाही, कारण पाऊस किती आहे. ज्यांनी लाईक केलं नसेल प्लीज लाईक करून द्या सर्वांनी फटाफट. आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद हा सर्वांचं. धन्यवाद दादा, आल्याबद्दल पण धन्यवाद. गुड मॉर्निंग तुम्हाला, लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद.
पाणी त्या थोडे चालू
मी बसून राहिले.
पाट पाणी
ओके, माझ्यासाठी तुम्ही बसून राहिल्यात का?
पण आमना आलं मग
हो ना, पण लोकांचा गैरसमज. मी तर माझे विचार ना खूप वेगळे आहेत ताई. पाणी बघा ना किती आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ तुम्हाला पण. दोन नंबर लाईक डन, धन्यवाद. आल्याबद्दल पण धन्यवाद, लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद धन्यवाद.
मग तीस तीस चाळीस चाळीस
आणि मनापासून सर्वांचं खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल.
मग पाणी मे मे महिना मला आले
पावसाळ्याची सर्वांनी काळजी घ्या.
कधी बारीक कपाशी होती सुनी
नाही ना ताई, लक्ष मी दिलंच नाही कधी. मी ना, माझा कसा स्वभाव आहे माहिती का, मी ऐकते सगळ्यांचं, पण माझ्या मनाला पटतं ना तेच करते मी.
ड्रॉइंग ड्रॉइंग
आणि माझे आई वडील इतके गरीब होते ना, तर माझा स्वभाव माझ्या आई वडिलांवर गेलेला आहे.
भाऊ माझा थोडासा चिडका आहे, तो आम्हाला बोलतो रागो. लहान असताना तो मारत पण होता आम्हाला, पण आम्ही त्याचं कधीच वाईट वाटून घेतलं नाही, कारण आमचा भाऊ ना खूप म्हणजे नवस केलेला त्याच्या त्याच्यासाठी आईने, तेव्हा तो झालेला आहे. तीन पोरींच्या पाठीवर तो झालेला आहे. अशा भावाला मी कसं का दुरावा देऊ?
हा, एक तुकडं चांगलं आहे.
अनिल दादा नमस्कार.
युरिया
हो ना ताई.
तो मग त्यांच्या
आणि अनिल दादा नमस्कार. <laughs> तुमचे अहो बसले उधळते ना म्हणून थोडा प्रॉब्लेम येतोय. कविता ताई नमस्कार. नमस्कार दादा. अनिल दादा आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कसे आहात अनिल दादा? हाय संगीता ताई. सवित हा संगीता ताई नमस्कार, गुड मॉर्निंग. दीपाताई नमस्कार. अनिल दादा तुम्हाला नमस्कार सांगता दीपाताई. लाईक डन ताई, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल.
रोज पाणी लागत.
दीपाताई नमस्कार. कुठे जात आहे ताई?
हा, माझा
मुंबईला जाते मी भावाकडे, भावाने बोलवलंय मला.
नंबर जाते लागत.
माझ्या भावाला खूप एकटं एकटं वाटतंय ना म्हणून जाते.
मनावरच बारिश जाऊन तुम ना गाव जास्त बी होईल असं कमी.
संगीता ताई राधे राधे.
नाही मी आमना गाव कधी पाणी चालू आहे, एक महिना झाला चालू आहे.
हो ना संगीता ताई, अहो मोबाईल एकच आहे ना, मग दाजींकडे पण राहतो पूर्ण दिवस, दाजीकडेच मोबाईल राहतो म्हणून मला लाईव्ह घ्यायला भेटत नाही.
तो बाई मग
मुंबईला कांदिवलीला जाते मी. कांदिवली कांदिवली. अनिल दादा पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून धन्यवाद. हा हो ना, धन्यवाद सर्वांचा आल्याबद्दल. अनिल दादा कांदिवली कांदिवली. आणि माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक बहिणीने भावाला कधीच दुरावा देऊ नये, तो भाऊ कसाही असू द्या.
उरी सुधरी गई. हा,
दीपाताई नमस्कार. दीपाताई तुम्हाला नमस्कार सांगताय संगीताताई.
वैसुनी लाटे जावं.
कदाचित लाईव्ह बंद होऊ शकते हा, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम येईल ना, त्याच्यासाठी सॉरी. हा, जोर चालते तोवर चाल चालेल.
हा, देव देव बाबा लागू दे.
नाही हो सांगत संगीताताई, ओवाळायला नाही चालली, पण आता गेली तर ओवाळून पण घेणार मी.
काम करा. तुम्ही
भाऊ म्हणतोय मी खूप एकटा पडलोय ताई, मला एकटं एकटं वाटतंय म्हणून जाते मी. तो का एकटा पडलाय, त्याला का असं वाटलं म्हणून जाते मी.
लागू दे मग समजी ना त्याले कष्ट काय आहे असं.
तुम्हीच भेटा ना अनिल दादा, मग कांदिवलीला या तुम्ही.
ज्यांनी लाईक केलं नसेल प्लीज त्यांनी लाईक करून द्या,
एक जाऊन दुसऱ्यांचा होता ई.
कारण भरपूर एक महिन्यानंतर लाईव्ह घेतली आहे मी. बरं ताई, माहेर कोणतं आहे ताई तुमचं? अहो कांदिवली, कांदिवली मुंबईला माझं जन्म ठिकाणच आहे ते. चहा घ्या सगळे. ओके, धन्यवाद. सर्वांना चहा पाठवलाय ताईंनी. लाईक केले ताई, धन्यवाद ताई. ताई माझं खरंच सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे, भाऊ आपला कसं पण असू द्या, एनी टाइम तुम्ही जा नका जाऊ, पण जेव्हा पण असं एकमेकाला असं वाटेल की आई वडील गेल्याच्या नंतर एकटे पडलंय, तर खरंच नक्की एकमेकाला ना सपोर्ट करा, प्रत्येक भावाने बहिणीने, असं माझं म्हणणं आहे. काय येत नाही ताई, काय येत नाही हो? सर्वांना तर जाता आणि तुम्ही सबस्क्राईब पण येतं संगीता ताई, मग तुम्हाला का बरं येत नाही मॅसेज माझे व्हिडिओ? चेक करा, तुमच्याकडून काय बंद वगैरे झाला असेल ना माझं,
हा हा म्हणत
ब्लॉक वगैरे करू नका मला.
नाही म्हणा चांगली होता मग तरी गारते
<laughs> हाँ दीदी मैं ठीक हूँ, आप कैसे हो? और लाइव आने के लिए बहुत बहुत धन्यवाद आपका मेरे लाइव में.
तो काही आज पहिल्यापासून होता का म्हणजे
कहाँ से हो आप? हो, दिवसातून मी तीन व्हिडिओ टाकते सध्या. एक तर मूळ माझ्या आवाजात पण टाकते, परत डबिंगचा व्हिडिओ पण टाकते.
पाहिलं होता एवढाच होता.
तीन व्हिडिओ टाकते मी कंटिन्यू, सकाळ दुपार संध्याकाळ.
तरतरी नाही होती हा तरतरी नाही होती पण असे असं लाईनवर नाही होत होती पहिले. हा उभारी नाही होती एवढं.
मग काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल ताई, चेक करा एकदा तुम्ही. माझे व्हिडिओ जाता.
हा
आता मी ना दादा नाशिकला जाणार आहे, परत नाशिकवरून मला ना दुसऱ्या बसने जावं लागेल, कारण डायरेक्ट बस नव्हती मला मालेगाववरून.
पोरं बी चांगला
ब आणि पाऊस इतका चालू आहे ना इथे, पाऊसच चालू आहे. मी सकाळी चार वाजेपासून उठली आहे, ट्रेननी जायचं होतं मला, पण पाऊसच थांबत नव्हता.
हा हा
ओके ताई, का चाललात ताई? बोला पाच मिनिटं, दोन मिनिटं अजून लाईव्ह राहणार, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम आला का मी बंदच करणार आहे. दोन मिनिटं बोला अजून. किती दिवसांनी लाईव्ह घेतली मी, जाऊ नका, बोला सर्वांनी.
बचत गटना बाया.
नाही, असं दुसरं बाया नाही का? पुरा जळगाव जिल्हा बाया.
मेसेज करा फटाफट.
हा, बस.
ओके ताई. अनिल दादा या ना भेटायला कांदिवलीला.
एक माणूस फक्त बाया, फक्त बाया. बाकी नाही, एकटे रिकाम्या काय.
अनिल दादा ठाण्याला राहता ना, अनिल दादा भेटायला
एसटी मध्ये पण राहील.
आहे ताई मी. ओके, मेसेज करा ताई.
पहिले माहिती आहे.
नेटवर्क बंद होईल ताई. नाहीये. बाय सर्वांना, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम येणार आहे आणि लाईव्ह बंद होणार आहे.
वाकिंग जातात ते.
सर, प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या. पावसाळे दिवस आहे, पावसाळ्याचं कुठं जाऊ नका. नेटवर्क प्रॉब्लेम हो ना, आता घाटाजवळ वगैरे येणार ना तर मग लाईव्ह बंद होऊन जाणार. बाय सर्वांना.
गच्ची येत का तुम्ही? पुरा जळगाव जिल्हा आहे ना.
Okay, bye.
मला म्हणे सरावण्याकडे तुम्हाला कंडक्टर सुद्धा रावण्याकडे, कंडक्टर सुद्धा रावण्याकडे. चला म्हणे ताई जळगाव काय नाही म्हणे पाहू लागला.